कल्याणमध्ये भर रस्त्यात BMW कारवर बसून स्टंट करणाऱ्या तरुणाला बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे ज्या कारवर बसून शुभम मितालिया हा तरुण स्टंट करीत होता ती कार एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. ही कार त्या अल्पवयीन मुलाची आहे. पोलिसांनी या प्रकरणात स्टंटबाज तरुण शुभम मितालिया आणि अल्पवयीन मुलाच्या वडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुण्यात अल्पवयीन कार चालकाचा प्रताप समोर आला आहे. त्यापाठोपाठ ही धक्कादायक घटना समोर आली आहे. आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास कल्याण डोंबिवली महापालिकेच्या समोरून एक BMW car येताना दिसली. या कारला पाहताच रस्त्यावरून चालणाऱ्या पादचारी आणि अन्य वाहन चालकाला धक्का बसला. ही कार कोणीतरी चालवित होता, मात्र त्या कारच्या बोनेटवर एक तरुण पाय पसरून मस्तपैकी बसला होता. तो या कारच्या राईडचा आनंद घेत होता. भर रस्त्यात चालत्या कारच्या बोनेटवर तरुण पाय पसरून बसला आहे. ती कार रस्त्यावर धावत आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ पाहताच बाजारपेठ पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत या स्टंटबाज तरुणाचा शोध सुरू केला. व्हिडिओ आढळून येणारी कार ही स्टंटबाज मुलगा पाहून पोलिसांनी या कारचा नंबर तपासला. त्यानंतर दोघांना ताब्यात घेतले. कारवर बसून स्टंट करणारा तरुण शुभम मितालिया होता, मात्र तो बोनेटवर बसला आणि कारचे स्टेअरिंग त्याने अल्पवयीन मुलाच्या हाती दिले होते. कार चालवणारा मुलगा अल्पवयीन आहे. शुभम हा कल्याण पश्चिमेत राहतो, तर कार चालवणारा मुलगा अल्पवयीन कल्याण पूर्वेत राहतो. ही कार अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी त्याला घेऊन दिली आहे. या दोघांना ताब्यात घेतले. शुभम मितालियासह अल्पवयीन कार चालकाच्या वडिलाच्या विरोधात बाजारपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामध्ये आपण कारवाई केली आहे, काय सांगाल?
आज दुपारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयाच्या समोरील रोडवर कर्मचाऱ्यांना आणि DB स्टाफला सदर परिसरात जाऊन त्या गाडीचा आणि त्या मुलाचा शोध घेण्यासाठी माहिती दिली. आमच्या DB पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन गाडी आणि त्या स्टंट करणाऱ्या मुलाबद्दल माहिती घेतली असता तो स्टंट करणारा मुलगा, गाडी चालवणारा मुलगा आणि ती गाडी आता बाजारपेठ पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई करत आहोत.
Loknayak news.